जय महाराष्ट्र साहेब. साहेब मी राजाभाऊ. अहो नाही का तुम्ही मला असं हे केलं होतं, थाप मारली होती पाठीवर, उभरत नेतृत्व बोलले होते तुम्ही. अहो तोच तोच तो हा हा, हा, तोच मी. PA बोलतायत का? आमदार साहेब आहेत काय? अहो काय विषय, दहीहंडीचा दिवस येतो ना 16 तारखेला, त्यांची तारीख हवी होती, म्हणजे आले असते, आमच्या लोकांना प्रबोधन केलं असतं, जनतेला प्रबोधन केलं असतं, माझ्याबद्दल थोडंसं सांगितलं असतं. हां नाही काय? अहो त्यांना सांगा ना, त्यांची आवडती ॲक्ट्रेस येणार आहे. हां हा तुम्हाला माहिती आहे कोण. आणि पूर्ण महाराष्ट्रातून गोविंदा येणार आहेत. 21,21,111 रुपये हा बक्षीस आहे. हां तेवढं सांगा, फिक्स करतो मग मी इथं. हा हा ठीक आहे. हॅलो, हा नमस्कार साहेब. हा हा मॅनेजमेंटवाले तुम्हीच ना, ते आपल्याला दहीहंडीला सेलिब्रिटी पाहिजे होते. ए बॉलिवूडवाले नको रे, खड्ड्यात घाल त्यांना. मराठीतले कोणी चांगले नावाजलेला चेहरा, ते आत्ता आहे ना आपले फेमस, त्यांना पाठवा. टेन्शन नाही घेऊ, तुम्हाला पाहिजे तेवढी रक्कम देतो. आमचे आमदार साहेब खुश झाले पाहिजे ना बाय, संपला विषय. हा त्या नावाजलेला चेहरा माहिती आहे तुम्हाला. हां ठीक आहे, त्यांना द्या. हां हॅलो नमस्कार साहेब. साहेब ते 16 तारखेच्या मला परवानगी हवी होती. हा दहीहंडीनिमित्त आमदार साहेब पण येणार आहेत. हा जास्त काय मोठे करणार नाही आहे, हा तेवढी परवानगी. हा धन्यवाद साहेब. हा हॅलो, हे भाई तुझ्या JCB पाहिजेत आपल्याला 5. आपल्याला भव्य दिव्य दहीहंडी करायची मोठी, माहिती आहे ना तुला, तुला बोललो होतो आधी. हा 16 तारखेला लक्षात ठेव, 5 JCB पाठवायचे आहेत आपल्या मैदानावर. हा तुला माहिती आहे आता मैदान कुठले. हा ते पाठवून दे तेवढं. हा हॅलो, ए भाई मी बोलतोय राजा भाऊ. बॅनर बिनर व्यवस्थित छापा सगळे, असे कटआउट लागले पाहिजे ना मोठेच्या मोठे. आणि माझं लिहायचं पद्धतशीर, राजाभाऊ भावी नगरसेवक, हायलाईट झालं पाहिजे मोठी दहीहंडी. हा 9 थरांची दहीहंडी असं त्याचं टाक. आपण किती लावायचं ते आपल्या पद्धतीने लावू, पण 9 थरांची लिही, पब्लिक वाढलं पाहिजे रे, आकर्षण दिसलं पाहिजे. हा लिही, कळलं का? हा हा हॅलो गुरुवे केटर्स. हा ए भाई 16 तारखेला आपली तारीख बुक करून ठेवा, इथं आपल्याला इकडे यायचं आहे तुला दहीहंडी दिवशी माझ्या इथं, तुला माहिती आहे राजाभाऊ बोलतोय मी. हा केटरिंग आलेल्या सगळ्या लोकांना प्रसाद बिसाद सगळं पाहिजे, आणि दही चांगलं आण, दही टाकणार आहे आपण. हां हॅलो जाधव मंडप बोले का? हा राजाभाऊ बोलतोय. हा ते आपल्याला माहिती आहे ना दहीहंडी दिवशी मस्त बांधायचं, मस्त स्टेज वगैरे, हा भव्य दिव्य करायचं सगळं, हाईट बीट जरा वरती पाहिजे, कळलं का? आणि पद्धतशीर इव्हेंट पाहिजे, डीजे बीजे स्क्रीन वगैरे लाव मोठीच्या मोठी. साहेब येणार आहेत, आमदार साहेब, आणि सेलिब्रिटी पण येणार आहेत. कोण येणार आहेत तुला का सांगू, तुला दाखवतो नंतर, ये डायरेक्ट. हां तयारी कर, ॲडव्हान्स संध्याकाळी घेऊन जा, आणि 16 तारखेला संध्याकाळी बाकीची ठेव. अलंकार पथक, हा आपल्या इथं 16 तारखेला बुक करून ठेवा तुमचा, भव्य दिव्य करायचं आपल्याला. 21,21,111ची आपली बक्षीस आहे.
हा तुम्ही या, ॲडव्हान्स घेऊन जा भाई संध्याकाळी. तू बी यार आपला जुना माणूस आहे, पटकन ये घेऊन जा. आणि 16 तारखेला फुल गाजवायचा, गाजा वाजा झाला पाहिजे भाई, दहीहंडी दिसली पाहिजे. 9 थरांची दहीहंडी आहे. हा सेलिब्रिटी येणार आहे, हे आकर्षण आहे. हा ठेव. हा कांबळे वॉटर सप्लाय ए भाई, 12 टँकर आपल्या इथं, राजाभाऊ बोलतोय, कळलं ना तुला? पद्धतशीर पाहिजे आणि मिनरल पाणी पाहिजे, सगळं फ्रेश. आपल्या पोरांना कळलं पाहिजे, त्यांच्या अंगात सुद्धा फ्रेश वॉटर असं उधळायचं. संपला विषय भाई, दहीहंडी आहे, आपला सण आहे भाऊ, संपला विषय. कर तू हा तेवढं आपलं काम. हां हां ठेव, ॲडव्हान्स संध्याकाळी घेऊन जा. ते मटका आणि ते फुलं बिलं पाठवून द्या व्यवस्थित. अरे त्याचा कार्यक्रम नाहीये, दहीहंडीचा स्पेशल कार्यक्रम आहे 16 तारखेला. एडा कळलं का तुला? त्याच्याबद्दल बोलतोय मी. तुला सांगितलं होतं ना, पोरांना नाही सांगितलं आमच्या. 16 तारखेला मोठं मटकं डिझाईन बिझाईन सजून बिजून पाहिजे. हा लांब लचक लावायचे आपल्याला मोठी. हा आईला आणि फुलं सगळी घेऊन ये मस्तपैकी, सुगंधित फुलं पाहिजे आपल्याला. ठेव. हॅलो ए भाई, <laughs> आपल्या इथं डीजे लावायचं पद्धतशीर 16 तारखेला. गाणी वाजली पाहिजेत. ए तसली वंकळलेली गाणी नको, आपले फेमस मराठीतली गाणी पाहिजे. हा हा कळलं ना तुला कुठली? दहीहंडी स्पेशल. हा ते गाणं लाव आपलं, कुठलं लाव ना.
गोविंदा रे गोपाळा.